नमस्कार मित्रांनो, मी सद्गुरू शैलजा उमाकांत कामत आणि तुम्ही पाहतात माझा political channel Times of Maharashtra. मित्रांनो, मी सातत्याने सांगत असतो तुम्हाला की मी निरनिराळ्या राजकीय विषयांना पुढे करून नवीन नवीन व्हिडिओ करत असतो. काही वेळेला मी हटके विश्लेषण करत असतो आणि हे विश्लेषण करत असताना नेहमीच काही मला सगळ्या राजकीय सूत्रांकडनं बातम्या मिळत असं नाही, पण माझा रिसर्च ॲटिट्यूड नेहमी असल्यामुळे सातत्याने वाचन करत असतो, पाहत असतो. सामान्य लोकांशी माझं लाईव्ह कॉन्टॅक्ट असल्यामुळे आणि मी ॲक्टिव्ह पॉलिटिकल वर्कर असल्यामुळे मला बरीचशी माहिती जनतेतनं मिळत असते. त्याच्या बेसिसवर मी माझं सगळं विश्लेषण करत असतो. तुम्हाला जर माझे व्हिडिओ बरे वाटत असतील, आवडत असतील तर कृपया माझ्या चॅनलला न चुकता सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कारण तुमचं एक share it's a sort of motivation to me. आज गेल्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे मी आज देखील म्हणजे elections to the municipal Mumbai Mahanagarpalika are knocking at the doors, कळलं की नाही. अशा वेळेला मी ठरवलं आहे की माझी ज्या पक्षाला लॉयल्टी आहे त्या पक्षाने जे काही चांगलं काम केलं आहे ते जनतेसमोर आणायचं, जे अजूनही आलेले नाही आहे परिणामकारकरित्या. त्यामुळे मी सातत्याने मुंबई महानगरपालिकेवर मी व्हिडिओ करत राहणार आहे. पण त्याच्या अगोदर काल जी घटना घडली म्हणजे दोन वर्धापन दिन साजरे झाले. एक म्हणजे ओरिजिनल शिवसेना जी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची आहे आणि दुसरी म्हणजे सरकार मान्य, इलेक्शन कमिशन मान्य जी शिवसेना गद्दारांची आहे त्याचा देखील वर्धापन दिन झाला. पण ह्या दोघांचं कंपॅरिझन मागे जो त्यांचा पहिला मेळावा झाला होता त्यावेळेला मी दोन्हीचं कंपॅरिझन केलं होतं आणि नारायण राणे, एकनाथ शिंदे ह्या दोन विषयावर मला बोलायला आवडतच नाही, काय त्यांची पातळीच नाही. आणि when I want to compare Thackeray's with Rane's and Shinde's, मला it's a very it torments my mind, मला वेदना होतात, कारण ते कम्पेरेबलच नाही आहे, ह्यांची तुलना जाऊ शकत नाही हो. मातोश्री कुठे, ठाकरे घराणं कुठे आणि तो नाऱ्या कुठे आणि हा शिंदे कुठे, ह्यांचं कंपॅरिझन होऊ शकत नाही. पण सातत्याने आज मी अनेक व्हिडिओ पाहिले, ते सातत्याने कम्पेअर करता, अरे त्यांच्या मेळाव्याला गर्दी झाली, उद्धवच्या पण गर्दी झाली आणि म्हणजे काही लोकांनी तर हे नेते मंडळी दोन्ही कधी अभ्यास करतात की नाही, वाचन अरे वगैरे वगैरे काय वाटेल ते करतात. ह्या सगळ्या मेळाव्यामध्ये कोण काय लेखी कोण काय शिकवायला येत नाही. आपलं म्हणणं काय आहे, आपलं मार्केटिंग करण्यासाठी हे व्हिडिओ, हे सगळे मेळावे होत असतात. त्यातनं तुम्हाला प्रखर राजकीय विचार पाहिजे का काय पाहिजे ना, ते इलेक्शन्स आहेत तर ते इलेक्शनच्या संदर्भातच ते मेळावे होते, असं माझं प्रामाणिक मत आहे.
उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेचा मेळावा हा नेहमीप्रमाणे स्पॉन्टेनियस होता, कळलं की? उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी जे काय भाषण दिलं ते 100% स्पॉन्टेनियस होतं, उत्स्फूर्तपणे केलेलं होतं. आणि पहिल्यांदाच मी उद्धव ठाकरेंचा तो रुद्रावतार मी काल पाहिला. आणि मुख्य म्हणजे त्यांनी जे भाषण केलं त्याच्यामध्ये त्यांनी सगळ्यांना झोडपून काढलं, कळलं की? आणि ते उत्स्फूर्त भाषण असल्यामुळे त्याला त्या भाषणाची लज्जत काही न्यारीच होती. व्हेरॅज एकनाथ शिंदे एक रडवय्या, लढवय्या नाही रडवय्या, रडत वाचून लिहून आणलेलं भाषण त्यांना नीट वाचता पण येत नाही मराठी, कळलं की नाही? आणि तेच त्यांच्याकडे नवीन सांगण्यासारखं काही नव्हतं. 5 वर्षापूर्वी, 4 वर्षापूर्वी ते शिवसेनेतनं बाहेर पडले, गद्दारी करून बाहेर पडले. त्याच वेळेला त्यांनी जे काय आरोप केले ते तेच शिवसेनेवर, उद्धव साहेबांवर तेच आरोप, तेच तेच ते करत होते. कसलाही नवीन पॉईंट त्यांच्याकडे नव्हता. आणि भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी त्यांना जे काय लिहून दिलं होतं तेच नॅरेटिव्ह ते लोकांना सांगण्याचा कंटाळवाण्या रीतीने प्रयत्न करत होते, कळलं की नाही? अर्थात ते वरळीला ते सभागृह मोठं असल्यामुळे तिथे त्यांच्याकडे आलेला क्राऊड उद्धवच्या सभेपेक्षा जास्त होता, कारण उद्धव साहेबांच्या मीटिंगची कपॅसिटी फक्त षण्मुखाने 3000 आहे आणि ती वेरस वरळीच्या डोमची त्या डोम सभागृहाची जास्त होती, एवढंच. पण त्यांचं भाषण इतकं कंटाळवाणं होतं, ते बघवत नव्हतं. असं ना विचार ना कृती, नुसती लांडी लबाडी आणि गद्दारी अशा माणसाचं ते भाषण होतं. त्याच्यामध्ये जनतेसाठी काही नव्हतं, कळलं की नाही, त्या शिंदेच्या भाषणामुळे. त्यामुळे त्यांना बाजूला करून मी सांगतोय की माझ्या मनाला जे भावलं ना ते उद्धव ठाकरे ज्या वेळेला म्हणाले कम ऑन किल मी, त्या जे म्हणाले ना ते इतक्या स्पिरिटेडली बोलले ना, त्या स्पिरिटने बोलले ना, ते लाजवाबच होतं. म्हणजे अनकम्परेबल असं ते त्यांचे ते स्पॉट, ती त्यांची टॅगलाईन होती, कम ऑन किल मी, नाना पाटेकरचा तो डायलॉग ते म्हणाले. आणि त्यांनी ज्या रीतीने त्यांच्या भाषणामध्ये त्यांनी कोणाला काल सोडलं नाही. त्यांचा तो रुद्रावतार मी मगाशी म्हटल्याप्रमाणे तो म्हणजे by all means it was a likeable speech, कळलं की नाही. त्यांनी मोदी शाहना झोडपलेच. त्यांनी सर्वात कहर केला म्हणजे तो म्हणजे त्या नाऱ्याला, नारायण राणे आणि त्याच्या सगळ्या कुटुंबाला जे आडवं तिडवं घेतलं की नाही, उभे आडवं जे काय घेतलं की नाही ते तर लाजवाब होतं, कळलं की नाही. विशेषतः तो नारायण राणेचा जो मंत्री असलेला मुलगा आहे निलेश का नितेश, त्याला तर त्याने इतकं मस्तपैकी घेतलं. अरे बाळा तुझी उंची काय, तुझा आवाज काय, तुझी कुवत काय वगैरे, ते ज्या सरकॅस्टिक वेने उद्धवसाहेब बोलले ना ते म्हणजे त्यांनी पहिल्यांदाच असं नारायण राणे याच्या कुटुंबाला फैलावर घेतलं, जे त्यांनी अगोदरच घ्यायला पाहिजे होतं खरं म्हणजे. कारण 2014पासून सातत्याने येणारा गवाळा येरा गवाळा येऊन उद्धव साहेबांना टपली मारून जातोय आणि उद्धव साहेब नेहमीच्या सवयीप्रमाणे त्याच्याकडे दुर्लक्ष करतात. ह्यावेळेला त्यांनी नारायण राणेला ऐन इलेक्शनच्या भरात जे घेतला ना, रिअली म्हणजे 100 मार्क्स टू उद्धवजी त्या एका प्रसंगाबद्दल. त्यांनी मोदींना तर सांगितलं ते आलेले टेरॉरिस्ट गेले कुठे, ते सांगा ना. ते जमिनीत गाडले गेले का वरती गेले का डावीकडे गेले उजवीकडे गेले, सांगा ना आम्हाला. आणि अखंड राजकारणामध्ये, आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये मोदींमुळे जी काय बेइज्जती होते ते देखील त्यांनी काय प्रभावीपणे मांडली. या एक तासाच्या भाषणामध्ये तुम्ही कुठलीही गोष्ट डिटेलमध्ये बोलू शकत नाही, तुम्हाला अनेक विषयाला स्पर्श करत पुढे जावं लागतं आणि तुम्ही कशा रीतीने तुम्हाला त्यावेळेला प्रेझेंट करता हे आपण वक्ते बघत, हे श्रोते बघत असतात. ते त्यांनी फार उत्कृष्टपणे काल केलं, कळलं की नाही कालच्या याच्यामध्ये. आणि त्यांनी महानगरपालिकेच्या इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून शिवसैनिकांमध्ये एक कर्तव्याची भावना, एक लढाईचा बाणा तयार करण्यासाठी ते जे काय बोलत होते ते अतिशय चांगल्या रीतीने त्यांनी ते स्वतःला काल प्रेझेंट केलं, याबद्दल कोणाच्याही मनामध्ये शंका असू नये. शेवटचा मुद्दा म्हणजे काय, ते बोलत असताना त्यांनी राजसाहेब ठाकरेंचं नाव न घेता सांगितलं की महाराष्ट्राच्या आणि तुमच्या मनामध्ये आहे तेच मी करेन. असं करताना त्यांनी माझ्या अंदाजाप्रमाणे राज ठाकरेंना देखील चेकमेट केलं असं मला वाटतं. कारण का उद्धव म्हणजे राजसाहेब ठाकरे आणि फडणवीसांची जी काही मीटिंग झाली ताज लँडसममध्ये, त्याच्यानंतर अनेक राजकीय घडामोडी घडल्या आणि उद्धव आणि राज सातत्याने एकमेकाशी बोलत आहेत. राज ठाकरेंना जी काय ऑफर दिली आहे ना ती कदाचित राजसाहेबांनी उद्धवना सांगितली पण असेल, शक्यता आहे, कळलं की नाही. पण माझ्या ज्या विश्वसनीय सूत्रांनी मला जी बातमी दिली त्या फडणवीस आणि राजसाहेबांच्या मीटिंगनंतर, ती बातमीवर विश्वास ठेवण्यासारखी ती बातमी आहे. कारण त्याच विश्वसनीय सूत्रांनी मला नारायण म्हणजे एकनाथ शिंदे हे पक्ष फोडून बाहेर पडणार आहेत ही बातमी ते पडण्याच्या अगोदर दिली होती, कळलं की नाही. मी त्यावेळेला विश्वास नाही ठेवला की ना एकनाथ शिंदेना सगळं दिले ते कशाला बाहेर पडणार. आणि ती गोष्ट एक वर्षाच्या तो माणूस मला ठाण्यामधला सातत्याने सांगत होता की इथे ठाण्यामध्ये प्रचंड मोठ्या मोठ्या मीटिंग्ज होत आहेत आणि बाहेर पडण्याची प्रक्रिया कशा रीतीने करायची याची खलबतं होत आहेत. पण मी त्याच्यावर कधी विश्वास नाही ठेवला. त्या सूत्रांनी मला ही बातमी दिली आहे. माझं त्या बातमीबद्दल माझ्याकडे काय प्रूफ नाही, जी मी बातमी आत्ताला तुम्हाला सांगणार आहे माझ्याकडे काही प्रूफ नाही. पण वरचेवर असं दिसतंय की त्या माणसाने दिलेली बातमी खरी ठरली होती शिंदे बाहेर पडण्याच्या अगोदर. ती बातमी त्यांनी आत्ता मला दिली आहे. राजसाहेब आणि फडणवीस यांच्या मीटिंगमध्ये फडणवीसांनी दिलेली राजसाहेबांना ऑफर काय, ती ऑफर अशी असावी की ती म्हणजे शिंदे आणि फडणवीस या दोघांना मिळून म्हणजे BJPला कुठल्याही परिस्थितीमध्ये ठाकरे ब्रँड संपवायचा आहे आणि त्यातला विशेषतः म्हणजे इन पर्टिक्युलर म्हणजे उद्धव साहेबांना राजकीयदृष्ट्या निष्प्रभ करून टाकायचं आहे. मातोश्रीचं महत्त्व जे आहे अजूनही बऱ्याच प्रमाणात चांगल्या प्रमाणात आहे, ते नष्ट करायचं आहे, ते संपवायचं आहे आणि त्यासाठी त्यांना ठाकरे पाहिजे. आणि ते ठाकरे कोण, तर rajthackeray, कळलं की नाही. त्यासाठी त्यांनी राजसाहेबांना अशी ऑफर दिली आहे असं सांगितलं जात आहे की राज ठाकरेंच्या नवनिर्माण सेनेनी शिंद्यांच्या सेनेशी एकी युती करायची, त्या बदल्यात फडणवीस महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे 45 ते 50 नगरसेवक निवडून आणण्याची जबाबदारी घेणार, कारण इलेक्शन कमिशन हे त्यांच्या खिशात आहे, त्यामुळे ते 45 ते 50 नगरसेवक मनसेचे मॅनेज करून निवडून आणणार आणि त्यांच्या मुलाला भविष्यामध्ये चांगल्या रीतीने ॲकोमोडेट करणार. या बदल्यात त्यांनी फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला चार हात इलेक्शनपासून दूर ठेवायचं, त्यांच्याशी युती वगैरे करायची नाही. आणि ते जर नाही झालं तर राजसाहेबांची फाईल आम्ही ओपन करू, अशी खुल्ली ऑफर, अशी खुल्ली विनंती वजा धमकी पत्र धमकी त्यांनी फडणवीसांनी त्यामध्ये दिल्लीचं नाव घेऊन दिलेली आहे. ही पक्की न्यूज आहे. त्यामुळे राजसाहेब ह्या क्षणाला डायलेमामध्ये आहेत, इकडे जावं का तिकडे जावे, कळलं की नाही. ही परिस्थिती ना उद्धव साहेब सांगू शकत ना राजसाहेब सांगू शकत, त्यांना तिथे डायलेमा आहे. आणि इथे उद्धव साहेबांना काय करावं हे त्यांनी डिक्लेअर न करता त्यांनी कालच्या सभेमध्ये इंडिकेशन दिले की माझी तयारी आहे. राज ठाकरेंच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेशी युती करायला उद्धव साहेबांची संमती आहे, त्यांची शिवसेना तयार आहे, ह्याचे काही indication, he drop the hint about that, कळलं की नाही. अशा परिस्थितीमध्ये मी नेहमी म्हणतो की उद्धव ठाकरे हे बहुत लंबे रेस का घोडा आहे, असं मी कायम सर्वांना सांगत आलो आहे. त्याचं हे उदाहरण आहे. त्यांनी असं बोलून राजसाहेब ठाकरेंना चेकमेट केलं. कसं ते सांगतो तुम्हाला. आता राजसाहेबांची आणि त्यांची जी काय बोलणी चालली आहे त्याच्यामधनं जर राजसाहेब बॅकआउट झाले आणि he later on joins hands with either BJP or म्हणजे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेबरोबर त्यांनी हातमिळवणी केली तर राजसाहेबांच्या राजकीय अस्तित्वाला फार मोठा धोका निर्माण होणार आहे. ही काळ्या दगडावरची सफेद रेषा आहे, कळलं की नाही. त्यांच्यावर जो सातत्याने 2007पासनं मराठी मतं फोडण्याचा आरोप केला जातो ऐन इलेक्शनच्या भरामध्ये, तो रिकन्फर्म होण्याची शक्यता या इलेक्शनमध्ये होणार आहे, कळलं की नाही. त्यामुळे आणि राजसाहेब जर उद्धव साहेबांशी हातमिळवणी करून किंवा युती करून किंवा सीट ॲडजस्टमेंट करून जर त्यांच्याबरोबर आले नाहीत उद्धव साहेबांच्या सेनेबरोबर, तर उद्धव बाळासाहेब ठाकरे या सेनेला मराठी मतांची, मराठी जो 28, 29, 30% मतं, 24% मतं जी आहे ती एक घंटा मिळण्याची शक्यता अधिक आहे. त्यामुळे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा दोन्ही बाजूने फायदा आहे. आणि म्हणून मी म्हटलं की त्यांनी ह्या कालच्या सभेमधनच्या त्यांच्या भाषणामधनं त्यांनी राजसाहेब ठाकरे यांना देखील चांगल्या प्रकारे चेकमेट केलेला आहे, कळलं की नाही. आता बघायचं आहे येणाऱ्या काळामध्ये राज त्यांना दिलेल्या धमकी वजा, विनंती वजा ते म्हणजे ही सकम्स टू that pressure, ते जे त्यांच्यावर राजकीय दबाव आणला आहे, जर ईडीच्या धमकी जी जी काही तथाकथित दिली आहे त्याला ते घेऊन नरमाईची भूमिका घेऊन एकनाथ शिंदे किंवा भारतीय जनता पक्षाची हातमिळवणी करून महापालिकेमध्ये येतात इलेक्शन लढवण्यासाठी, की ते ह्या सर्व ठाकरे म्हणून या सगळी ही बंधनं झुगारून ते उद्धव साहेबांबरोबर येतात आणि मराठी मतांचं एकीकरण करतात, हे येणाऱ्या काळामध्ये येणारा काळच ठरवणार आहे. बघूया काय होतं. पण एक गोष्ट मात्र खरी की उद्धव साहेबांनी जे काल सांगितलं, लाजवाब, जिंकलंस मित्रा, असंच मला आज म्हणावं लागतंय. ते जेव्हा म्हणाले की कम ऑन किल मी, कळलं की नाही, मी आहे इथे, ते जे काय म्हणाले आणि येताना ॲम्ब्युलन्स वगैरे घेऊन ये, हे जे त्यांनी पुढे काय बोलले त्याला काय म्हणजे that was a marvellous piece of speech असं मला वाटतं, कळलं की नाही. आणि येणारा काळ काय ते ठरवणारच आहे, तुम्ही पण ठरवा. मी जे काय बोललो आहे ते तुम्हाला पटलं किंवा नाही पटलं, प्लीज माझ्या बोलण्यावर रिॲक्ट व्हा. तुमची मतं बिनधास्तपणे चांगल्या भाषेमध्ये तुम्ही माझ्या चॅनलवर नोंदवू शकता, त्याला यथायोग्य उत्तर पण मी देईन. आवडला असेल व्हिडिओ तर त्याला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मला भेटण्यासाठी माझा sadgurukamat.blogspot.comला भेट द्या, माझ्या एक्स चॅनलला द्या, एक्सला पेजला पण भेट द्या. अगोदर सांगितल्याप्रमाणे महानगरपालिकेचे इलेक्शन ध्यानात ठेवून मी सातत्याने नवीन नवीन व्हिडिओ करणार आहे, कळलं की नाही. पण तोपर्यंत please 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 take care.